आदर्श विद्यामंदिर रामवाडी पेण शाळेच्या संस्थापक व माजी शिक्षणाधिकारी स्वर्गीय डी. डी. पाटील यांच्या स्मरणार्थ आदर्श विद्यामंदिर रामवाडी आणि पेण मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 13/8/2024 रोजी रामवाडी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम शाळेचे संस्थापक स्वर्गीय डी. डी. पाटील यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन पेण मेडिकल असोसिएशनचे सचिव आशीर्वाद मोकल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पी. डी. पाटील, कृष्णा वर्तक, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्य हीच खरी संपत्ती, म्हणजेच संपत्तीचा बँक बॅलन्स महत्वाचा नाही, तर आरोग्याचा बँक बॅलन्स चांगला असला तर आयुष्याला आपल्या अर्थ आहे. या उक्तीप्रमाणे आदर्श विद्यामंदिर या शाळेने राबविलेला हा उपक्रम स्तुत्य आहे. असेच उपक्रम इतरही शाळांनी राबविले पाहिजेत. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवून आरोग्याची तपासणी करून घेतली. यावेळी पेण मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन नाईक, सचिव डॉक्टर आशीर्वाद मोकल, डॉक्टर प्रीतम पाटील, डॉक्टर मेधा पाटील, डोळ्यांचे doctor Mayuresh Kulkarni, skin specialist doctor Aditya Patil, CFI अध्यक्ष डॉक्टर किशोर देशमुख, डॉक्टर प्रथमेश पाटील, डॉक्टर अमोल पाटील आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी शाळेतील विद्यार्थ्यांची मोफत आरोग्याची व डोळ्यांची तपासणी करून त्यांना आवश्यकतेनुसार औषधेही देण्यात आली. यावेळी उपस्थित डॉक्टरांनी शाळेने राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक करून पालकांना मुलांच्या आरोग्यविषयक काळजी घेण्याच्या सूचना केल्या.
रामोडी येथे स्वर्गीय डी. डी. पाटील सरांनी 2004ला आदर्श शिक्षण संस्था स्थापन केली. आज मी डॉक्टर अमोल पाटील म्हणजे त्यांचे सुपुत्र यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिरासाठी इथे आलेलो आहे. खरं तर मी आज बघतो, इथे खूप एकदम गरीब लोकांची मुलं शिकत आहेत. त्यांना मुळात मुलांचं डाएट कसं ठेवायचं, त्यांना आहार काय द्यायचा, त्यांना बाहेरचं किती काय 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 खायला द्यायचं, काय नाही द्यायचं, ह्या गोष्टीचं काही ज्ञान नसतं आणि ते ह्या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून देण्यात आलं. डॉक्टर मयुरेश कुलकर्णी यांनी नेत्राविषयक जे काही समस्या असतील किंवा त्याच्या नेत्रांच्या विषयी ज्या काही समस्या निराकरण करण्यासाठी उपाय ह्या गोष्टीचं मार्गदर्शन केलं. हे खूप मोठं काम डॉक्टर अमोल पाटील यांच्या माध्यमातून आज आदर्श शिक्षण संस्थेत होत आहे. त्याच्यासाठी मी अमोल पाटील आणि आदर्श शिक्षण संस्थेचे सगळे संचालक मंडळ ह्यांना मी धन्यवाद देईन की अशी उपक्रम सतत अशा शाळांमध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून गोरगरिबांच्या मुलांना आरोग्याविषयी ज्ञान आणि त्यांच्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतील त्या निराकरण करण्यासाठी मोफत असा आयुर्वेदिक वैद्यकीय सल्ला मिळत जाईल. ह्याच्यासाठी मी संचालक मंडळाचा मी आभार मानतो.
आपण म्हणजे तपासणी तर केलेलीच आहात विद्यार्थ्यांची, त्याचसोबत त्यांना जी मोफत औषधं आहेत ते पण इथं पुरवलेली आहेत. आणि मी पाहिलं की आपण विद्यार्थ्यांसाठी चॉकलेट पण ठेवलेलं आहे, ह्याचं कारण काय?
कसं असतं, जोपर्यंत मुलांना प्रलोभन दिलं जात नाही तोपर्यंत मूल जवळ येत नाही. डॉक्टर म्हटलं की लगेच मुलं घाबरतात आणि त्यांना कुठंतरी जवळ करण्याच्यासाठी चॉकलेट हे दाखवावंच लागतं. आम्हाला कल्पना आहे काय चॉकलेट देणं काही वेळा चुकीचं ठरतं, तरी पण जोपर्यंत चॉकलेट डॉक्टरची जर भीती घालवायची असेल तर चॉकलेट देणं भाग आहे. आम्हाला जे आरोग्य शिबिर झाले त्याला जे आमच्याकडे जे फार्मा कंपनी येतात त्यांच्या माध्यमातून आम्हाला औषधं उपलब्ध झालीत. काही कंपन्यांनी ती मोफत उपलब्ध करून दिली, त्या फार्मा कंपनीचे मी आभार मानेन. आणि काही का असेना या शिबिराच्या माध्यमातून गरीब गरीब लोकांच्या मुलांचं आरोग्याविषयी ज्ञान मिळतं आणि त्यांना मोफत आरोग्याच्या विषयी सल्ला दिला जातोय.
सर्वप्रथम मी डॉक्टर अमोल पाटील आणि आदर्श शिक्षण मंदिर रामवाडी यांच्या संचालक मंडळाचे आभार मानतो की त्यांनी आज हे मोफत आरोग्य शिबिर इथे आयोजित केलं. लहान मुलांमध्ये बऱ्याच वेळेला डोळ्यांच्या समस्या जास्त प्रमाणात आजकाल दिसून येतात. त्याचं कारण म्हणजे आपला वाढलेला स्क्रीन टाईम. आजकाल लहान मुलांना मोबाईलचं जे व्यसन लागतं किंवा पालकांनाही ती सवय लागते की लहान मुलांच्या हातात मोबाईल द्यायचा, त्याच्यामुळे लहान मुलं बऱ्याच अंशी मोबाईलकडे ओढली जातात, कारण ते एक यशस्वी म्हणजे प्रभावी माध्यम आहे अट्रॅक्ट होण्याचं. त्यामुळे मुलांमध्ये अटेन्शन सिकनेस किंवा एखाद्या गेमिंगवरती जास्त आहारी जाण्याचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे डोळ्यांच्या देखील समस्या वाढतात. तर ह्या समस्या जर का लहान असतानाच निराकरण केल्या गेल्या तर त्याचा पुढे जाऊन जे दुष्परिणाम होतात ते होत नाहीत. बऱ्याच जणांना चष्म्याचे नंबर लहानपणापासून असतात, पण ते दुर्लक्षित राहतात आणि ते दुर्लक्षित राहिल्यामुळे त्यांचे डोळे आळशी बनतात, म्हणजे त्याला अम्ब्लायोपिया म्हणतात. तर ते असे आळशी झालेले डोळे जे असतात त्यांना आपण नंतर जरी नंबर दिला तरी त्यांची नजर कमी राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा मुलांना 6व्या 7व्या 10व्या वर्षापर्यंत जर का चष्म्याचे नंबर योग्य रीतीने दिले गेले तर त्यांचे डोळे आळशी होत नाहीत आणि त्यांची नजर आहे तशी शाबूत राहते. त्याच्यामुळे अशा प्रकारे शाळांमध्ये चेकअप होऊन, शाळांमध्ये नेत्र तपासणी होऊन असे जे प्रॉब्लेम्स आहेत ते जास्त लवकर पिक केले जाऊ शकतात आणि अशा मुलांना आपण ट्रीटमेंट योग्य प्रकारे देऊ शकतो. त्यामुळे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे असं मी समजतो आणि हा प्रत्येक शाळांमध्ये व्हायला पाहिजे. प्रत्येक शाळांमधल्या मुलांची नेत्र तपासणी ही व्हायला पाहिजे. तसंच त्यांची मोबाईलबद्दल, मोबाईलच्या वापराबद्दल जनजागृती देखील होणं तितकंच गरजेचं आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.